अध्यक्ष अद, महोदय आपल्या महाराष्ट्र सरकारनी जे अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केलाय त्याच्यावर भाष्य करण्यासाठी मी इथे उभा आहे मी गेले दोन दिवस अनेक सदस्यांचे जे माननीय अजितदादा पवार साहेबांनी अर्थसंकल्प सादर केलाय त्यांच्यावर त्यांचं मनोगत ऐकत होतो आणि विशेषतः सरकारमधले जे विरोधी मंडळी आहेत ते वारंवार असं बिंबवण्याचा प्रयत्न करतायत की लाडकी बहीण योजना चांगली आहे शेतकऱ्यांची बहीण चांगली आहे पण त्यांच्या पोटात दुखावं लागलं की काय असं त्यांची भाष्य मला इथं ऐकायला मिळालं कारण विशेषतः एका समाज घटकाला त्यांच्या विकासाच्या आणि त्यांच्या उन्नतीसाठी या अर्थसंकल्पात काहीच नाही असं एक खोटं सांगण्याचा प्रयत्न काही मंडळी करताना दिसून येत आहे पण मला सरकारचा आभार मानायचं अर्थमंत्र्यांचा आभार मानायचं की आमच्या तालुक्यातलेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी त्यांचे जे जे धार्मिक स्थळ असतील त्यांच्या ज्या ज्या शाळा असतील त्याच्यासाठी भरभरून निधी मागच्याही आणि आत्ताच्याही अर्थसंकल्पात माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिलाय मग मस्जिद असतील मदरसा असतील त्यांच्या शाळा असतील इतर ठिकाण असेल त्यासाठी आपण ते पाहायला भेट भेटत आहे त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी बजेटसाठी नऊ पॉईंट पस्तीस टक्के हा राखीव कोटा आहे गेल्या को अनेक वर्षापासून तो कोटा काही कारणास्तव मिळत नव्हता पण आद आदरणीय दादा अर्थमंत्री झाल्यानंतर आदिवासी समाजाच्या बजेटला एक टक्का सुद्धा कात्री लावलेली नाही त्यांच्या आदिवासी समाजाच्या माझ्या मतदारसंघात जेवढ्या मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आहे त्यांच्या शाळा बघा एवढ्या समृद्ध शाळा तिथं सात शासकीय आश्रम शाळा मोठ्या प्रमाणात केल्यात त्या आदिवासी समाजाच्या मुलांच्या शाळेसाठी कॉलेजसाठी जे हॉस्टेल उभे करायचे ते मुलांचे आणि मुलींचे अत्यंत उत्तम दर्जाचे या महाराष्ट्राच्या सरकारने उभे केलेत मला निश्चित प्रकारे या सरकारचं या अर्थसंकल्प जो मांडलेला आहे त्यांचा मनपूर्वक आभार मानायचं आहे मला या अर्थसंकल्पामधला एक प्रमुख मुद्दा घ्यायचा आहे कि माझ्या तालुक्यातल्या चिलेवाडी धरणाच्या पाईपलाईन दोन हजार नऊ सालापासून चालू झाली मी आमदार झाल्यापासून सातत्याने त्याची ते तिसरी सुप्रमा मिळावी याच्याकरता इतके हेलपटे मारले ते मला प्राप्तच झाले नाही पण योगायोगने दादा वर्षभरापूर्वी उपमुख्यमंत्री झाले त्यानंतर लगेच प्रमापण झाली निधी मिळाला कामही सुरुवात केलं आणि दुष्काळी बावीस भाग बावीस गावं जे आमच्या तालुक्यातले आहेत तिथं सिंचनाचे काम पूर्ण आणि प्रगतीपत्र होत नाही याचा निश्चित प्रकारे आनंद आम्हाला आहे पण त्या जलसंपदा विभागामध्ये आमच्या तालुक्यातल्या काही मागण्या आहेत त्यामध्ये विशेषतः वडद उपसा सिंचन योजना हा अंतिम टप्प्यात आहे त्यासाठी पूर्णतः न्यावा आणि पटाळ हा दुष्काळी भाग आहे आणि त्या दुष्काळी भागावर उपसिंचन करण्यासाठी आम्हाला शासनाने सकारात्मक दृष्टिकोनातून काम करावं कोपरे मांडू हे आदिवासी गाव तिथं अजूनही पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही वर्षातले सहा महिने तिथं टँकरनी पाणी पुरावं लागतं तिथं एक एम आय टँक बंदऱ्याची साईट आहेत त्या साईटसाठी शासनाने चांगले एक खास बाब म्हणून प्रयत्न करावं आणि ती आम्हाला मदत करावी अशी मला शासनाला विनंती करायची आहे त्याचबरोबर या शासनाने अंगणवाडी या सेविका असेल आशा वर्कर असेल पोलीस पाटील असेल या विविध घटकांच्या मा मानधनामध्ये वाढ केली आहे पण त्यातले दोन प्रमुख महत्वाचे घटक जे आशा वर्करचे जे सुपरवायझर आहेत म्हणजे ब्लॉक फॅसिलेटर व ग्रामीण भागातल्या उपकेंद्रामध्ये स्त्री जे काम करतात त्यांच्या मानधनामध्ये समानकारक वाढ व्हाय व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे मी सरकारचा आभार मानतो की त्यांनी शिवनेरीच्या विकासासाठी कोट्यवधीचा हो रुपये दिला आणि तो खर्च होऊन चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे मी सरकारचा आभार मानतो की त्यांनी शिवनेरीच्या पायथ्या शिव शिव स्मारक उभं करण्यासाठी दीडशे कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे त्याचबरोबर सरकारला मला विनंती सुद्धा करायची आहे की पर्यटन तालुका जुन्नर हा जाहीर झाला आहे त्याचा पर्यटन आराखडा जसं डी पी आर आम्ही कलेक्टर पातळीवर तयार केला आहे त्या पर्यटनाच्या आराखड्यासाठी सरकारने त्यासाठी काहीतरी पैसे द्यावेत अशी मला त्यांना विनंती आहे डुंबरवाडीच्या गायरान जागेवर पार्क पार्कसाठी आम्ही प्रपोजल केलेला आहे त्याची पाहणीसुद्धा सरकारच्या काही अधिकाऱ्यांमार्फत ती कलेक्टर मार्फत झालेली आहेत आणि ती जागा फूड पार्कसाठी योग्य त्याची आहेत असा कलेक्टरांचा अहवाल आहे तर त्या फूड पार्कसाठी तातडीने आम्हाला मदत करावी अशी मला सरकारला विनंती करायची एक महत्वाची बाब मला सरकारच्या निदर्शनात आणून द्यायची आहे की आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आता पुणे ते नाशिक नवीन औद्योगिक द्रुतगती मार्ग जात आहे जुन्नर तालुक्यामध्ये पाच धरणं आहेत अनेक हायवेज आहेत अनेक माणसेज आहेत पुणे नाशिक आहेत तेचे तो तो आता त्याच्या चौद चौपदरीकरण झाले कुकडीचा काळवा गेला पिंपळगावचा काळवा गेला जवळपास चार टॉवर लाईन नागपूर ते मुंबईकडे जातात गावा ते जुन्नरमधून गेलेले आहेत अनेक जागा त्याच्यामध्ये संपादित झालेल्या आहेत आता हा द्रुत मार्ग आहे त्यातून काय खूप फायदा आहे असा नाही पण आमचे बागायत क्षेत्र जुन्नर आंबेगाव आणि खेड गावाच्या गाव उद्ध्वस्त होत आहेत गावाचं गाव राहत नाहीये ते बागायत क्षेत्र उद्ध्वस्त होऊ नये शेतकऱ्यांचा विरोध आहे तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझा विरोध आहे आंबेगावचे प्रतिनिधी वळसे पटले असतील पटले असतील खेडचे आमचा सगळ्यांचा त्याला विरोध सरकारला माझं सांगणं आहे की तो दूध गोगी मार्ग होऊ नये याच्यावर आम्ही ठाम आहे अशी मला त्यांना विनंती करायची आणि शेवटचं तुकाराम महाराजांच्या अभंगांनी अभंगाने आजचा अर्थसंकल्प आदरणीय दादांनी मांडला त्याच अभंगाने मी आता समाप्ती करणार आहे याचा बोध अनेकांनी घ्यावा अशी मला त्यांना नम्रतेची विनंती करायची अजित दादा कशा आहेत या अभंगामध्ये ते नमूद केलेले आहेत आणि विरोधकांनी काय भान ठेवलं पाहिजे हे पण त्या अभंगामध्ये दिलेले आहेत दोन मिनिटं मी वाचून दाखवतो घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी बोलण्यापूर्वी जो शब्द आदरणीय दादांच्या माध्यमातून देतो दादा हा विकासाचा आणि शब्दाचा वादा असणारा माणूस आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे म्हणून शब्द हेच कातर शब्द सुई दोरा बेता बेत शब्द शास्त्रधारे अशा प्रकारचं हा शब्द आणि याच्याबद्दल काम असतं बोनावे मोजके नेमके खमंग आणि खमके हे दादांच्या वाणीतून आपण सातने सातत्याने पाहायला मिळत आहे आणि मला जे एवढा सुंदर अर्थसंकल्प ज्यांनी मांडला त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण शेतकरी मधून महिलांमध्ये एवढा आनंदाचं वातावरण आहे त्याच भान कायमी ठेवणे ठेवलं पाहिजे तेच याच्यामध्ये ते आहेत ठेवावे भान देश काळ पात्राचे बोलावे बरे आणि बोलावे खरे जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय हरी सन्मान्य सदस्या